काळा चौकीतल्या अभ्युदयनगरची क्लस्टर डेव्हलपमेंट करण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या पुढच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संमतीनं काळा चौकीतल्या कार्यक्रमात केली. Mumbai तल्या Mhada आणि SRA मधील गृहनिर्माण सोसायटींच्या वर्षानुवर्ष प्रलंबित समस्या दूर करण्यासाठी फडणवीसांनी पुढाकार घेतल्याचं सांगून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाजपच्या वतीनं Mumbai त विविध ठिकाणी धन्यवाद देवेंद्रजी या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. काळा चौकीच्या शहीद भगतसिंग मैदानात आयोजित कार्यक्रमाच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी अभ्युदयनगरच्या विकासाच्या मुद्द्याला हात घालून आगामी निवडणुकांच्या प्रचाराचा जणू नारळच फोडला.
जोरदार टाळ्यांनी आपण यानंतर कांबळे यांच्या वतीने देखील देवेंद्रजींचं स्वागत केलं जाईल. सर्वांनी जो आमदार यामिनी जाधव आणि यशवंत जाधव यांच्या वतीने देखील देवेंद्रजींचं स्वागत होईल. मी
मी पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं, आपल्याला देखील अभ्युदयनगरचे लोक भेटले होते, त्यांची फाईल सगळी रेडी करून गृहनिर्माण मंत्री मी असताना सगळा त्याचं काम आपण पूर्ण केलंय. अतुल सावेंनी उरलेलं काम करून ती आता कॅबिनेटपर्यंत पोहोचवली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी मला परवानगी दिली की माझ्या वतीनं तुम्ही घोषणा करा की पुढच्या कॅबिनेटमध्ये अभ्युदय नगरचं CNDचं प्रपोजल हे कॅबिनेट समोर घेण्यात येईल. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पुनर्विकासाचा प्रोजेक्ट हा कुठला असेल तर तो BDDचा प्रोजेक्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण काम केलंय. वर्षानुवर्ष भाड्याच्या घरात राहणारे, ज्यांचा FSI काही बिल्डरांनी विकून खाऊन टाकला आणि ते मात्र बेघर राहिले आणि या ठिकाणी अनेक लोकांनी त्यांना गंडवलं, अनेक लोक त्यांना मोर्चामध्ये घेऊन जायचे, त्या ठिकाणी नारे द्यायला लावायचे, पण त्यांचं काम मात्र त्यांनी केलं नाही. ते काम देखील मार्गी लावण्याचं काम आपण या ठिकाणी केलं.
Mumbai तील गृहनिर्माण सोसायट्यांच्या इतर समस्यांबाबत आपल्याला नव्या 35 मागण्यांची यादी देण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी या कार्यक्रमात सांगितलं. तसंच त्या यादीतील 8 मागण्या आत्ताच मंजूर करण्यासारख्या असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
काल आमच्या प्रवीण दरेकरजींनी, प्रसादनी, आशिषजींनी, आमच्या सगळ्या मंत्री महोदयांनी माझी भेट घेऊन नव्याने 35 मागण्यांचं एक डेलिगेशन मला दिलं आणि सांगितलं 16 मागण्या तर साहेब फार चांगल्या झाल्या, पण आता या 35 मागण्या आहेत, या 35 मागण्या जर मान्य झाल्या तर सामान्य माणसाला, मराठी माणसाला, गरीब माणसाला, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला, चाळीत राहणाऱ्या माणसाला, पागडी सिस्टीममध्ये राहणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी न्याय मिळेल. मी आजच या मंचाला आश्वस्त करतो की या ज्या 35 मागण्या तुम्ही दिलेल्या आहेत त्यातल्या जवळपास 8 मागण्या या तर आजच मंजूर करण्यासारख्या आहेत.
मंचावर बसलेले आमचे मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, या प्रत्येकाचा पाठपुरावा इतका आहे की हा पाठपुरावा केला तर निश्चितपणे या 35ही मागण्या आपल्याला निश्चितपणे पूर्ण करता येतील. वर्षानुवर्ष राज्य केलं, बीएमसीत राज्य केलं, अनेक ठिकाणी राज्य केलं, पण त्यांना कधी या सामान्य माणसाचा विचार पडला नाही. वर्षानुवर्ष निवडणुका आल्या की तीच आश्वासनं द्यायची, निवडणुकीमध्ये जिंदाबाद मुर्दाबादचे नारे लावायचे आणि निवडणुका संपल्या की त्यांना विसरून जायचं. पुढची निवडणूक आली की पुन्हा त्याच सभा, तीच भाषणं, असं 25-25 वर्ष तुम्ही बघितलं. पण गेल्या 10 वर्षामध्ये पहिले 5 वर्ष आणि आताचं 1.5 वर्ष हे आम्हाला मिळाल्याबरोबर जेवढे जास्तीत जास्त निर्णय घेता येतील ते निर्णय आम्ही घेतले, कारण आम्ही निश्चितपणे या ठिकाणी तुमच्याकरता काम करतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.